नमस्कार, Police Warta News मध्ये आपले सहर्ष स्वागत. नाशिक रोडजवळ गोदान एक्सप्रेसला लागली आग. नाशिक रोड रेल्वे स्टेशनजवळ मुंबईहून गोरखपूरकडे जाणारी गोदान एक्सप्रेसच्या शेवटी असलेल्या जनरेटर वॅगन बोगीला आग लागल्याने प्रवाशांमध्ये एकच धावपळ उडाली. घटनास्थळी रेल्वे सुरक्षा बल विभागाचे कर्मचारी आगीवर नियंत्रण करण्याऐवजी मोबाईलच्या साहाय्याने शूटिंग करण्यात व्यस्त असल्याने आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रश्न प्रवाशांना भेडसावत होता. रेल्वे अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन गोदान एक्सप्रेसची बोगी गाडीपासून वेगळी केल्याने प्रवाशांना दिलासा मिळाला.